नीट बस, पाय खाली घे, पाय खाली घे.
पाय खाली ठेव रे. ए, पाय खाली ठेव.
आणि त्या मुलीला काय नंबर मागतो रे? लहान मुलीला काय नंबर मागतो? मॅडम या इथे समोर.
तुम्हाला केस बनवायची ना, केस बनवा.
तू नको टेन्शन घेऊ, तुला काय करायचं आम्ही बरोबर करू.
नाही, का व्हिडिओ काढू नका, सगळ्यांचा व्हिडिओ निघेल.
ए बाबा ए, ओय.
हा? मुलींचा छेडखानी करतो, बायकांना अश्लील बोलतो भडव्या, हा?
त्रास देतोयस, मुलांना मारतोयस, असं चालणार नाही अजिबात.
आता मॅडमला काय बोलतो?
साहेब, मी दोन वेळा रेजिग्नेशन दिलं, माझं रेजिग्नेशन मॅडमने घेतलं नाही.
का नाही घेतलं?
यावर मला उत्तर द्यावं.
नीट बस, पाय खाली घे, पाय खाली घे.
पाय खाली ठेव रे. ए, पाय खाली ठेव.
तू काय घरात नाहीये. आणि या मॅडमला काय बोलतो? तुझे केस कानातले चांगले, हे चांगले.
कोणत्या कोणत्या मॅडमला?
कोण होत्या मॅडम? बोलवा मॅडमला त्या.
बोलवा, खरं खरं काय ते होऊन दे पोलिसांसमोर खरं.
तुला काय करायचंय, कोण कसं दिसतंय आणि काय करतंय ते?
तुला घरात आया बहिणी नाहीत का? आणि त्या मुलीला काय नंबर मागतो रे? लहान मुलीला काय नंबर मागतो?
कोणत्या
त्या लहान मुलीला नंबर का मागतो?
सगळ्या पोरी मॅडम समोर येऊन गेल्या. मॅडम साक्षीदार आहे, मॅडमच्या समोर बोलल्या त्या लोकी.
हा, त्या लहान मुलीला नंबर का मागितला?
कोणत्या मुलीला?
मॅडम त्या मुलीला पण बोलवा.
हो मॅडम, इथे या.
कोणती मुलगी बोलवा मॅडम या तिथे.
मी तू एक मिनिट साहेब, कोणाला जर वाईट वाटत असेल मी माफी मागायला तयार.
थांब 2 मिनिटं. मॅडम इथे आहे समोर.
माफी माफी.
अरे माफी मागतो, माफी मागतो तू?
आहे ना तुझ्या कानाखाली मारेल, आताच सांगतो तुला.
अरे मारून घे ना दादा, मारून घे ना तू.
हा, तुला लाज वाटली पाहिजे. लहान लहान मुलीला तू बोलतो. मॅडम या इथे समोर.
तुम्हाला केस बनवायची ना, केस बनवा.
तू नको टेन्शन घेऊ, तुला काय करायचं आम्ही बरोबर करू. तू नको आम्हाला हे करू, तू नको शिकू मला.
दात काढतो काय रे मूर्खा? दात काढतो काय हराम खोरा?
या मॅडमला सांगतो, या मॅडमला बोलतो तू.
साहेब, त्याचा ॲटिट्यूड बघा पाटील साहेब.
इथं इथं
तुम्ही शांत राहा. तुम्ही गुन्हा लपवला ना 10 गुन्हे होतात. हा नालायक हसतो, हा हसतो, हा हसतो, हा
नाही, आम्ही काही लपवत नाहीये.
तुम्ही आता आम्हाला सांगितलं की नाही तुमचे केस चांगले, तुमचे कानातले चांगले आहेत का
नालायक. याला लाज नाही वाटत? हा
ए बेटा इथे बेटा, बाळ इथे, बाळ इथे, इथे कुठे?
रे? हे बघ समोर आहे. हे ये बाळा, तू इथे ये.
ये ये बाळा, इथे इथे इथे
हे काय नाही प्रॉब्लेम.
घाबरू नको.
ये, घाबरू नको, इथे इथे आम्ही आहोत.
तिचा व्हिडिओ.
नाही, का व्हिडिओ काढू नका, सगळ्यांचा व्हिडिओ निघेल.
ए बाबा ए, ओय ओय मित्रा, बस खाली.
तुम्ही आमच्याशी नाही, त्यांच्याशी बोला.
कोणी बोल नका.
Sir, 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 sir,
हा? मुलींचा छेडखानी करतो, बायकांना अश्लील बोलतो भडव्या, हा? काल फासता तुला काल, हा?
वाटते का रे तुला? हा,
आमच्या आई बहिणींना तू उलटा पुलटा बोलतोय रे. हा?
आणि ॲटिट्यूड बघ त्याचा, ॲटिट्यूड बघ कसा आहे त्याचा.
या महाराष्ट्रात महिलांवर अन्याय अश्लील बोलतो.
लहान मुलीला मारतो,
तिला बोलतो तू अशी दिसतोस, तू हे का नाही घातलास, कोण आहे रे तू, तुझ्या नवरा आहेस का?
त्या बाईला 12 वाजता फोन करतो रात्री 12 वाजता फोन करून तुला
लहान मुलीला फोन करतो.
हा?
बहिणीला केला चालेल का?
आमच्या समोर बोलतोस. या महिला बिचारा बोलतात. शांत ना. या प्रिन्सिपलवर कारवाई करायला पाहिजे, यांच्यावर कारवाई करा.
दोनदा रिझर्वेशन दिलं त्यांनी.
मॅडम, एकदा आपण हे करतो, शाळेचं नाव बदनाम होतं. या मुलीला फोन करतो, या शिक्षिकेला फोन करतो.
मॅडमनी खूप ऍक्शन घेतल्या.
कसली ऍक्शन घेतली? काय ऍक्शन घेतली? करा ना.
अहो, कारवाई का होत नाही मॅडम?
हे बघा, बसला कसा हा, बसला कसा बघितला का? हा? एवढा नालायकपणा करतो हा.
शाळेमध्ये आल्या विकृत शिक्षिकाला जे आहे ते तुम्ही चांगला चोप दिलेला आहे, कसं पाहता?
आज खरोखर या मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं असेल, बदलापूरसारखी घटना असेल, काही इतर ठिकाणच्या घटना असेल, तर त्या ठिकाणी जो शाळेचा जो प्रिन्सिपल स्टाफ असतो तो आपल्या या ठिकाणी जे गैरकृत्य करतात शिक्षक त्यांना पाठीशी घालण्याचं काम देखील या ठिकाणी होत आहे. आज या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुलुंडच्या विजयनगर ही म्युनिसिपल शाळा आहे, तर त्या ठिकाणी एक विकृत असा सर होता की तो मध्यरात्री शिक्षक स्टाफ, जो महिला शिक्षक स्टाफ आहे त्यांना फोन करायचा, तुम्ही कशा आहात, काय आहात, मला तुम्ही खूप आवडता, तुमच्या कानातलं खूप आवडतं, अशा त्यांच्या तक्रारी होत्या. त्यांनी वेळोवेळी प्रिन्सिपलकडे तक्रार करून देखील त्या प्रिन्सिपलने त्याची दखल घेतली नाही आणि त्या लोकांनी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय नेते अमित साहेब यांच्याकडे तक्रार केली आणि अमित साहेबांनी आमच्या विद्यार्थी सेनेला उपविभाग अध्यक्ष त्याचप्रमाणे शाखाध्यक्ष यांना कळवलं की या ठिकाणी असा असा गोंधळ चालू आहे आणि आमची तात्काळ मनसेची टीम या ठिकाणी पोहोचली. जो सावळा गोंधळ होता तो आम्ही पोलिसांच्या निदर्शनास आणून दिला आणि या ठिकाणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन त्याची कान उघडणी केली, त्याला ताब्यात घेतलं, त्याच्यावर गुन्हा नोंदवला आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांना ताकीद दिली की यापुढे जर अशा काही घटना घडल्या तर त्याचं काळं तोंड केलं जाईल आणि त्याला योग्य ती शिक्षा दिली जाईल. हा या ठिकाणी आम्ही त्यांना शाळा प्रशासनाला, त्या प्रिन्सिपलला निर्वाणीचा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. परत जरी अशा घटना आमच्या निदर्शनास आल्या तर त्याला तुडवल्याशिवाय मनसे राहणार नाही. हा निर्वाणीचा निशाणा आज या ठिकाणी आम्ही देत आहोत.
तर मॅनेजमेंटचा कुठेतरी सावळा गोंधळ पाहायला मिळाला. त्याच विकृत शिक्षकांनी जे आहे ते राजीनामा दिल्याची काही वेळापूर्वी सांगितलं, मी या ठिकाणी रिझायनेशन दिलं होतं, परंतु मॅनेजमेंटने जे आहे ती त्याचं रिझायनेशन नाकारलेलं, कसं पाहता?
हो, खरोखर या ठिकाणी म्हणायला लागेल, ज्या प्रिन्सिपल होत्या त्या प्रिन्सिपल म्हणाल्या की यांनी मला त्यांचा राजीनामा दिला, पण त्या प्रिन्सिपलनी त्याचा राजीनामा नाही स्वीकारला. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर या प्रिन्सिपलवर कारवाई करायला पाहिजे. या प्रिन्सिपलचं पण असं म्हणणं होतं की आम्ही चेंबूरला जे अधिकारी बसतात त्या ठिकाणी आम्ही याचा पाठपुरावा केला होता, पण त्या चेंबूरमध्ये असणाऱ्या प्रशासनाने देखील त्याची नोंद घेतली नाही. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. जर ह्या शिक्षण हे एक पवित्र असं शिक्षणाचं स्थळ आहे आणि या ठिकाणी जर असा सावळा गोंधळ होत असेल तर याला वाली कोण, याची दखल कोण घेणार? सरकारला आमचा इशारा आहे की ह्या सगळा जो काही सावळा गोंधळ आहे त्याच्याकडे तात्काळ तुम्ही लक्ष द्या, नाहीतर अशा दुर्घटना झाल्यावर तुमचं प्रशासन जागं होतं का, हा आमचा प्रश्न आज सरकारला आहे. फडणवीस सरकारला आमचं एवढंच सांगणं आहे की याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि याच्या चौकशीचे आदेश लवकरात लवकर देण्यात यावे, अन्यथा मनसेच्या वतीने या ठिकाणी तीव्र असं आंदोलन केलं जाईल. त्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची असणार आहे.